नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आज मी घेऊन आलोय बहिणाबाई चौधरी यांच्यावर आधारित प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 16. बहिणाबाई त्यांच्या कवितेमध्ये संसाराची तुलना कोणत्या गोष्टीशी करतात? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तवा मियते भाकर. मित्रांनो, बहिणाबाई त्यांच्या कवितेमध्ये संसाराची तुलना चुलीवरच्या तापलेल्या तव्याशी करतात. हे गाजलेले गाणे मानिनी या चित्रपटात सुद्धा आलेले होते. बहिणाबाईंच्या मते त्यांना कविता कोण शिकवते? मित्रांनो, बहिणाबाईंना कुणीतरी विचारलं की तुम्हाला कविता कोण शिकवतं, तेव्हा बहिणाबाईंनी उत्तर दिलं, माही माय सरस्वती मले शिकवयते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली. बहिणाबाईंना प्रत्यक्ष सरस्वती माता त्यांच्या मुखातून कविता वदवतात असे म्हणायचे आहे. लेकीला माहेर मिळावे म्हणून आई काय करते? मित्रांनो, बहिणाबाई म्हणतात, देरे देरे योग्य ध्यान ऐक कायमी सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. लेकीला माहेर मिळावे म्हणून आई तिच्या सासरी कष्ट करत नांदत असते. चुल्हा पेटवताना बहिणाबाईंना फुंकणी कुठे सापडते? तशी खांबाशी फुकणी सापडली सापडली, फुकी फुकी सन आग पाखडली पाखडली. मित्रांनो, बहिणाबाईंना फुंकणी खांबाजवळ असलेली सापडते. बहिणाबाईंच्या माहेरच्या वाटेवर कशाचे वन लागते?
मित्रांनो, बहिणाबाई म्हणतात, माह्या माहेराच्या वाटे देखा बाभईचं वन, चुला लहाडीच्यासाठी घराघरात बैतन. बहिणाबाईंच्या माहेरच्या वाटेवर त्यांना बाभळीचं वन दिसतं आणि याच बाभळीचं लाकूड घराघरांमध्ये जळण म्हणून वापरलं जातं. बहिणाबाईला माहेरी येताना पाहून सोळंकी तिच्या आईला काय करायला सांगते? माहेराच्या वाटे मारे सायंकी भरारी, माह्या जायाच्याचा आधी सांगे निरोप माहेरी. उठ उठ भीमा माय काय घरात बसली, कर गुरमय रोट्या लेक बहिणाई आली. मित्रांनो, बहिणाबाईला माहेरी येताना पाहून सोळंकी तिच्या आईला निरोप सांगते की बहिणाबाई येते आहे, गुरमई रोट्या म्हणजेच गुळाच्या पोळ्या करायला घे. बहिणाबाई मनाची तुलना कशाशी करतात? मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिरी येई पिकावर. बहिणाबाई मनाला पिकातल्या ढोराची उपमा देतात. पाऊस पडल्यावर काय खावे असे बहिणाबाई सुचवतात. मित्रांनो, बहिणाबाई म्हणतात, येता पाऊस पाऊस पावसाची लागे झडी, आता खारे वडे भजे घरामधी बसा दडी. म्हणजेच पावसाच्या झडीमध्ये आता घरात शांत बसून वडे भजे खा. पेरलेल्या बियाणावर पसरलेल्या मातीला बहिणाबाई कशाची उपमा देतात? मित्रांनो, पेरलेल्या बियाणावर पसरलेल्या मातीला पाहून बहिणाबाई म्हणतात, धरित्रीच्या कुशीमधी बिय बियाणं निजली, वरे पसरली माटी जशी शाल पांघरली. सुगरणीच्या खोप्याला बहिणाबाई काय म्हणतात? मित्रांनो, बहिणाबाईची अतिशय सुंदर कविता आहे. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. सुगरणीच्या खोप्याला बहिणाबाई झुलता बंगला म्हणतात. अनागोंदी कारभाराचे वर्णन करताना बहिणाबाई सोनार काय करतो असे सांगतात.
मित्रांनो, अनागोंदी कारभाराचं वर्णन करताना बहिणाबाई अतिशय सुंदर कविता लिहितात. त्यामध्ये त्या म्हणतात, भुजे सोनार मडक कुंभारानं केले तोडे, बंडी शिवतो सुतार शिंपी लाकडाले घडे. अनागोंदी कारभारात सोनार मडकं भाजतो असं त्या म्हणतात. गुढीपाडव्याच्या सणाच्या वेळी बहिणाबाई काय सोडायला सांगतात? मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी बहिणाबाई म्हणतात, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचं देणं सोडा मनातली अढी. मनातली अढी, मनातल्या द्वेषभावना सर्व काढून टाका असं ते सुचवतात. शेतकऱ्यांचा विठोबा कशाने आनंदी होतो असे बहिणाबाई म्हणतात. मित्रांनो, बहिणाबाई म्हणतात, सोन्या रुपयानं मढला मारवाड्याचा बालाजी, शेतकऱ्यांचा इठोबा पाना फुलामधी राजी. बहिणाबाईंच्या मते शेतकऱ्यांच्या विठोबाला सोनं नाणं, पैसा अडका काही नको असतं. एक साधा सरळ भाव असला तरीसुद्धा शेतकऱ्यांचा विठोबा आनंदी होतो. बहिणाबाईंच्या मते काळ्या जमिनीतून हिरवगार पीक कधी उगवेल? मित्रांनो, बहिणाबाई शेतकऱ्याला काय सांगतात बघा. काया काया शेतामंदी घाम जिरव जिरव, तव्हा उगल उगल काया मधून हिरव. बहिणाबाई शेतकऱ्याला सांगतात की घाम गाळल्यावर आणि कष्ट केल्यावरच काळ्या जमिनीतून हिरवगार पीक उगवेल. सावकाराचं मन केवढं आहे असं बहिणाबाई म्हणतात. मित्रांनो, सावकाराचा लोभीपणा पाहून बहिणाबाई म्हणतात, सावकारा तुझं मन मन मोहरी एवढ, तुझं राकेसाचं डाचं तुझं पोटरे केवढ. बहिणाबाई कळवळून माणसाला काय विचारतात?
मित्रांनो, बहिणाबाई कळवळून माणसाला विचारतात, मानसा मानसा कधी व्हशील माणूस, लोभासाठी झाला मानसाचा रे कानूस. माणसाला त्या विचारतात, अरे माणसा, तू माणूस कधी होशील आणि माणुसकी कधी जपशील? मित्रांनो, बहिणाबाई चौधरी यांच्यावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.